नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 11 ऑक्टोंबर 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर अशा क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. संपूर्ण बाजारातील जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ते मी 40 सांगितले, फरक एवढाच आहे फक्त 35 आणि 40.
35 आणि 40.
हा हा
5,000चा फरक आहे. 5,000चा फरक आहे.
हा, त्यांचे बैल घेऊन ते 35 म्हणता, मी 40 सांगितलेले.
35 म्हणता, आपण 40 सांगितले.
आणि या जोडीचा व्यवहार आहे. हे पुढे घे, पुढे
हा,
हा, बदलावर चालू आहे, बदलावर.
घे
या जोडीचा व्यवहार आहे.
आणि इकडं सारखे दरबायला बघा, क्वालिटीचे वासरे, दोन दोन दात वासरे आणि व्यवहार एकदम जवळ आहे.
दोन दोन दात वासर आहे.
या आडे अनवर शेठ ना हिरा ना मी यावर चालू. येस येस लगेच येस.
चला या इकडं,
कुछ इज्जत है क्या हमारी?
अहो इथे युट्यूब एवढे 10 10 50-50 हजाराचे मोबाईल लागले, तुम्ही काय आता खाली व्यवहार करू राहिले?
1500 इज्जत मत करो ना,
हे 50-50 हजाराचे मोबाईल धरून बसले.
मोकळं करू ना, मोकळं करू, फक्त बोलून घेतोय पहिले.
मग मोकळा करा. माझी बोलून गेली.
कुछ मत तानो, टूट जाएंगे ना लब्बर सरी का.
ते तुमचे 35 जाऊ द्या, आता मी मोकळं सांगतो. ते त्यांचे बैल देऊन 35 सांगतात, मी 40 म्हणतो.
35 सांगता,
फरक फक्त 5,000चा फरक आहे
5,000चा फरक आहे.
तरी होईल व्यवहार.
आणि आपण व्यवहार करणार आहे.
करणार आहे आपण.
जवळ ठोका ना तुम्ही, सांगा एक शब्द सांगा, ठोका.
तुम्ही आता हात मोकळा सोडा आणि व्यवहार होईल.
ठोका तुम्ही तुम्ही घेणार
घ्या
अरे वा होईल.
तुम्ही का ठोका नाही? अरे व्यवहार होईल.
हातावर हात घ्या, लाकीम घाला करा, ती गल कर यात बारी ती गल तू हात घे,
आज मोकळा व्यवहार करा. थोड्यावर आहे डायरेक्ट ठोका.
ये
हातावर हाता घ्या.
थोड्यावर डायरेक्ट.
वाइट गेलो है तुम्हारे को मैं बोल रहा हूँ, मैं कितनी भी गल करूंगा, मैं तुम्हारी कितनी भी गल करूंगा.
नाही मग नाही व्यवहार होणार, व्यवहार तोडून टाकणार आहे तुम्ही. नाही व्यवहार तुम्ही तोडणार आहे मग.
नहीं फिर तुम बोलेंगे उतनी गल करूंगा,
हा, मी असं आहे, माझ्या नावावर आल्यावर वापस नाही.
भरपूर झाले पैसे बी भरपूर झाले शेठ.
तुम बोलेंगे उतनी गल करूंगा, मग बस वहां गल करो.
बैल चांगले, पैसे नाही का चांगले? पैसे का तोडून आणले का झाडाचे आपल्याला? पैसे बी चांगले.
व्यवहारात थोडंफार बोलावं लागतं नाना, बोलल्याशिवाय कोणतंही होत नाही.
अरे झालं ना, माणूस बोलतोय ना. नाही भरपूर बोलला, भरपूर बोलला.
हा, बोलावं लागतं.
आपले बी जनावर देणे तुम्हाला असं थोडी आहे.
अरे हा ना, मग वस्तू घेता ना तुम्ही, बघा ना क्वालिटी,
मग
ये गारडी
क्वालिटी आहे ना, क्वालिटी क्वालिटी आहे ना. बघा ना वासर बघा ना, रंग रूप बघा, वासर बघा. त्यांचे बैल घेऊन ते 35 म्हणता, मी 40 म्हणतो.
40 म्हणताय.
माझं म्हणणं आहे का इकडे इकडे सरकून व्यवहार करायचा आहे आणि आपण तोडणार नाही.
हा, 2-5 हजार इकडे तिकडं. बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे. हा,
पॉवरफुल वासर आहे एकदम.
एकदम पॉवरफुल आहे, चांगले आहे.
हा हा,
हळूहळू पुढे घे,
एक नंबर वासर आहे,
घे ना हळूहळू पुढं. बघा वासरा राजा
एकदम मजबूत वासर आहे, पाहू शकता.
आकार दादा तिकडं ये पुढं.
घे पुढं. करण एक करण, करण म्हणता याला करण. हा
फुलकरण.
चला.
थांब ना, जाऊ द्या.
बरोबर आहे आता
वाघ सरनेम पे वो कुछ बोलेंगे नहीं.
इकडे राजबाजी की गल आणि कुछ भी बोलने में कोई फायदा नहीं दोनों.
नहीं नहीं, सरनेम की गल होएंगी, तुम बोलेंगे उससे बोलता मैं याद कुराट बोलता लगे तो
नहीं, फिर नहीं होता
नहीं
नाही शेठ, मी काही
ये लो
होता.
किंमत ठेवत नाही आपल्या एवढ्या लांबून
फिर तुम.
हजार 500 किंमत नहीं कर रहे ना.
नहीं नहीं, काही हरकत नाही दादा.
1500 की नहीं बहुत किंमत है शुभम दादा.
व्यवहाराला ब्रेक होता, व्यवहार हा कॅन्सल झालेला आहे आणि आता त्यांना 5,000 दंड व्यवहार होणार आहे.
ब्रेक कॅन्सल आहे असं आहे का?
हा या फिरून.
चला मोठा पब्लिक कॅमेरेवाले पण.
मडा मडा.
असे इकडे उभे राहा.
दादा व्यवहार एकदम जवळ होता,
एवढे 40 लाख टाकून दिले तरी
हा,
40 35.
घाबरले नाही आपण. या
आता त्यांच्या
नाही नाही,
माय बाई.
लक्षात आलेलं आहे. आता एक शब्द ते बोलणार आहे, मी थाप मारणार आहे. चला बोला बरं.
बोला बोला दादा. मर मार शुभम त्या आता.
बरं 39, बरं 38, बरं 37 500 द्यायचे, 37 500.
नाही कुछ बोलना मत. 37,000 रुपये देऊन शेठ मारा. 37,100 घ्यायचे आणि ताप मारायची, जाऊ द्या.
चला पुढे चला, पुढे चला. चौका.
दादा 37,100 घेतले.
हा, 37 100.
हा हे वासर दिले, त्यांचे वासर घेतले आणि 37 100 घेतलेले. चला नाव सांगा इकडे या.
चला चला या इकडे, नाव सांगा शुभम दादा.
घेणारे कुठले आपण सांगितले का?
सांगवीचे सांगवीचे सांगवीचे.
इकडे बाळा.
सांगवीचे.
बरं बोला,
बरं द्यायचे केवढ्याला?
बोला ना दादा तुम्ही.
80ला.
बरं ठीक आहे दादा, पहिलीच मागणी 80,000ला मागितलेले,
80,000ला मागितले,
80,000.
आपण 1.5 लाख सांगितले. बरं 1 41
1.5 लाख.
द्यायचं केवढ्याला?
असं 35.
हा, लाखच्या आत होईल का व्यवहार?
बोला तुम्ही, बोलाबद्दल काही हरकत नाही. कमी मागणारा घेतो. त्यांचं म्हणणं आहे लाखाच्या आत, म्हणजे त्यांची इच्छा लाखाची आहे, माझी 1.35 ची आहे, पण मला बी कोणी देत
लाखाच्या आत. बरोबर.
लाखाची आशा नाही हो, हा तुम्ही सांगा त्याबद्दल वाद नाही.
नाही. बरं किती रुपयाला घेता?
85ला.
31 ला.
ए ब्या काय रे, मागे नाही लागणार ती काय तू?
घ्या पुढे, घ्या बैला, बैला पुढे जाऊ द्या. आकडा मला द्या रे एक रे. तर तुम्ही खाऊन जाणार दुसरा, असं काम आहे इथे ना. रेल्वे तिकीट आहे.
हो माहिती मला माहिती.
मागच्या हप्त्याला गोरे 73 ला दिले, तो म्हणे नाही माग होत आहे, आणि नंतर त्यांनी 2,000 वाढवा 75 ला घेतले.
राम श्याम हे दोघं एक सारखे एक शिक्काचे कामाचे बैल आहे दादा.
हा, कामाचे
चालत काय रे मुनांग रे? अय कत घेऊ लेवाळू.
अरे बे आवरे पटापट.
आम्हाला बी या ना तिकडून.
नाही.
कोण आहे घेणार आहे? कोण आहे?
अय भिंगरी काय तो ना परवीन.
हा ते करा करू लागता. नाही बोलेल बोल बोल देरचा बाळा.
ओढ रे इकडे, ओढ रे बैल. ओढ एक साईडला बैल, ओढ दोन साईड.
ओढ.
आपल्याला लावा ना. मला चेअरचं फक्त म्हणा.
गॅरंटी आहे.
हा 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 95,000ला मागू राहिले. हा, मागू द्या.
95 ला मागून राहिलेले.
95ला मागे राहिले, कोणी लाखाला मागू राहिले, मागू द्या, काही राग नाही. आपण 1,00,021 सांगितलेले, 1 लाख हा 21 सांगितलेले.
बरं. 21,000.
पाहू आता काय होतं. तर व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे.
बरं.
हा बरं, काय म्हणणं आहे तुमचं? नाही कोणी भाई, नाही 95 97 नाही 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 नाही, व्यवहार नाही होणार.
अरे अरे कत गेलं?
नाही नाही, तुला फक्त हा सांग, जाऊ दे बाकीचं. हा सांग फक्त, बाकीचं नाही बोलायचं, बाकीचं बोलायचं नाही.
फक्त हा का तू, हा का तू, हा का तू, हा का फक्त बस हा का.
हा.